Arambh मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आरंभ मराठीच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयावरील मुलाखती, चर्चा आणि माहितीचे कार्यक्रम घेत असतो. या कार्यक्रमांचा उपयोग विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना तसेच विविध घटकांना होत असतो. नुकताच दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल मागच्या आठवड्यात जाहीर झाला आणि सर्वत्र ॲडमिशन आणि करिअरच्या वाटा पुढे काय असतील या संदर्भात चर्चा होत आहेत. दहावीनंतर विद्यार्थ्यांच्या मनात बरेच प्रश्न असतात की आता पुढे काय करायचं. त्यामध्ये शाखा निवडीपासून ते भविष्यातील करिअरच्या वाटा नेमक्या कुठल्या निवडायच्या याबद्दल विद्यार्थी साशंक असतात. त्यातच नीट आणि या ज्या शैक्षणिक गोष्टी आहेत त्याबद्दल देखील विद्यार्थ्यांच्या मनात बराच संभ्रम असतो. याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आरंभ मराठीच्या माध्यमातून आम्ही श्री साई श्रद्धा एज्युकेशनचे संचालक सोमनाथ लांडगे सर यांना आम्ही बोलतं करणार आहोत. खरं म्हणजे यावर्षी दहावीच्या परीक्षांचा निकाल जाहीर झाल्यानंतर राज्य सरकारने अकरावीसाठी ऑनलाईन प्रवेशाची एक नवीन प्रक्रिया सुरू केलेली आहे. या प्रक्रियेच्या माध्यमातून दरवर्षी ज्या पद्धतीने ऑफलाईन ॲडमिशन विद्यार्थी घेत होते तशी प्रक्रिया यावर्षी न होता विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रक्रियेतूनच ॲडमिशन घ्यावं लागणार आहे. आणि ही जी ऑनलाईन प्रक्रिया आहे ती नेमकी कशी असणार आहे, विद्यार्थ्यांना यासाठी नेमकं काय करायचं आहे, कुठले कागदपत्र विद्यार्थ्यांना तयार ठेवायचे आहेत आणि महाविद्यालयांची भूमिका काय आहे या विषयावरती आणि एकूणच नीट दहावी पॅट दहावीचा धाराशिव पॅटर्न आणि दहा धाराशिव शहरातील एकूणच जिल्ह्यातील शैक्षणिक वातावरण याविषयी लांडगे सरांना आपण बोलतं करणार आहोत. सर, आरंभ मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
सर, पहिला प्रश्न असा होता की दहावीचे निकाल नुकतेच लागलेले आहेत, ऑनलाईन प्रक्रिया आता यावर्षीपासून सुरू करण्यात आलेली आहे. काय नेमकी ऑनलाईन प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे?
तसं ऑनलाईन प्रक्रियेच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं, आपल्याकडं ही ऑनलाईन प्रक्रिया नवीन आहे, पण जे महानगरपालिका क्षेत्र आहेत त्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये ही पूर्वीपासूनच चालू असलेली प्रक्रिया आहे. आणि महानगरपालिका क्षेत्रामध्ये ही चालू करण्याचा शासनाचा उद्देश असा होता की पालकांना हेळसांड होऊ नये, त्रास होऊ नये आणि एकूण आता तीच प्रक्रिया आता आपल्याला महाराष्ट्रभर बघायला भेटणार आहे. आणि ही महाराष्ट्रभर होणारी जी प्रक्रिया ही अतिशय सोपी, सुलभ आणि दहावीच्या विद्यार्थ्याला आणि पालकांना सहजपणे करता येणारी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये काय करावं लागेल, सुरुवातीला विद्यार्थ्यांनी त्यांचा वैयक्तिक माहिती द्यायची आहे. त्याच्यामध्ये वैयक्तिक माहिती दिल्यानंतर एक विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारले जाणार आहेत, त्या प्रश्नाचे त्यांनी उत्तरं द्यायचे आणि त्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी दिल्यानंतर मग त्यांनी दहावीचा पास झालेलाचा जो डाटा आहे, आपला एकूणच आपल्या जातीचा संवर्गाचा ॲड्रेसचा जो डाटा आहे तो भरायचा आहे आणि त्याच्यासाठी जे काही योग्य कागदपत्र लागणार आहेत ते कागदपत्र त्यांना अपलोड करायचे आहे. हे झाली त्यांची रजिस्ट्रेशनची ही पहिली प्रक्रिया झाली. आणि आता रजिस्ट्रेशनची प्रक्रिया झाल्यानंतर हे साधारणतः अठ्ठावीस तारखेपर्यंत ही प्रक्रिया त्यांना करता येणार आहे. त्याच्या दुसऱ्या फेजमध्ये त्यांना काय करायचं आहे की पूर्ण महाराष्ट्रावर कुठ पूर्ण महाराष्ट्रावर कुठलीही एक शाखा निवडून, मग ते कला शाखा निवडू शकतील, वाणिज्य शाखा निवडू शकतील किंवा विज्ञान शाखा निवडू शकतील. आणि एकदा शाखा निवडली की त्यांना त्यांच्या पसंतीच्या क्रमानुसार, त्यांच्या आवडीनुसार दहा शाळा त्यांना दहा कॉलेजेस त्यांना निवडायची परवानगी आहे. एकदा हे सगळी प्रक्रिया झाली, पूर्ण झाली की अठ्ठावीस तारखेच्या नंतर एक राज्य शासनाच्या वतीनं एक जेवढ्या जेवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले त्याची यादी प्रकाशित होईल. ती यादी गुणवत्तेनुसार असेल आणि जी गुणवत्तेनुसार यादी आहे साधारणतः तीस तारखेला ती यादी प्रकाशित होईल. तीस तारखेला आणि एक तारखेला ज्या पालकांना असं वाटलं की ही गुणवत्ता यादी जी प्रकाशित झालेली आहे त्याच्यामध्ये थोडंसं माझी चुकीची माहिती आलेली आहे, माझ्या जातीचा श्रम संवर्ग जो आहे तो चुकीचा दाखवलेला आहे, त्यांना आक्षेप घेण्याची संधी त्याच्यावरती येणार आहे. आणि दोन दिवसाचा जो आक्षेप त्यांच्या नोंदवल्यानंतर एक सुधारित यादी प्रकाशित होईल आणि त्या सुधारित यादीच्या नंतर तुम्हाला जे कॉलेज अलाउड झालेले आहेत त्या पद्धतीनं त्या एक गुणवत्तेनुसार यादी प्रकाशित झालेली तुम्हाला दिसेल. एकदा गुणवत्तेनुसार यादी प्रकाशित झाली, जे आपण पसंतीक्रमानुसार दहा ज्युनियर कॉलेज दिलेले आहेत, त्या दहा ज्युनियर कॉलेजपैकी जर एक नंबरच्या पसंतीचं जर कॉलेज तुम्हाला भेटलेलं असेल, ज्याचा प्राधान्यक्रम तुमचा एक आहे आणि तिथंच तुमचा प्रवेश झालेला आहे, तर मात्र तुम्हाला तो प्रवेश घेणं बंधनकारक आहे. अन्यथा तुमचा पसंती क्रमांक दोन आहे, तीन आहे, इथून दहापर्यंतचा पसंती क्रमांक आहे आणि ते कॉलेज तुम्हाला अलाउड झालेलं आहे, तर तुम्ही प्रवेश न घेता पुढच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला तिथं थांबता येईल. दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या फेरीपर्यंत पण तुम्हाला त्या पद्धतीनं पुढं जाता येईल. ज्यांना हे कॉलेज आवडलेलं आहे, पसंतीक्रमानुसार त्यांना कॉलेज प्राप्त झालेलं आहे, तर त्यांना काय करायचं आहे, जे कॉलेजनं वेळ दिलेला आहे तो साधारणतःचा जो वेळ आहे त्या सहा जून ते बारा जून या कॉल कालावधीमध्ये त्यांनी त्या कॉलेजवरती जायचं आहे. जे डॉक्युमेंट आपण अपलोड केलेले होते, सर्व अपलोड केलेले डॉक्युमेंट आहेत त्याच्या ओरिजिनल प्रती घेऊन त्या शाळेमध्ये जायचं आहे. त्या शाळेची जी शुल्क आहे त्या शुल्कची प्रतिपूर्ती करायची आणि आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. ही एकूण प्रक्रिया याच्यामध्ये आहे. या सर्व प्रक्रिया झाल्या आणि सहा तारखेच्या नंतर एक दोन दिवसाचा कालावधी जाईल आणि आठ तारखेला परत एक राज्य शासनाच्या वतीनं पहिल्या फेरीच्या नंतर रिक्त जागा किती राहिलेल्या आहेत त्याची एक यादी प्रकाशित होईल. त्या यादीच्या नंतर दुसऱ्या फेरीसाठीची प्रक्रिया सुरू होईल आणि दुसऱ्या फेरीच्या प्रक्रियेमध्ये जे विद्यार्थी आहेत ज्यांना कॉलेज अलाउड झालेलं आहे किंवा अलाउड झालेलं नाही कॉलेज, पण पसंती क्रमांक दोनपासून त्यांचा पुढचा पसंती क्रमांक आहे, त्यांना नव्यानं नवीन शाखा निवडायची परवानगी आहे, नव्यानं नवीन कॉलेज निवडायची परवानगी आहे. आणि जशी पहिली फेरी झाली तशीच दुसरी पेशी फेरी होईल, तशीच तिसरी फेरी होईल. आणि चौथ्या फेरीमध्ये मात्र आता जे पंचेचाळीस टक्के आरक्षित प्रवर्गातून आणि पंचावन्न टक्के जागा ज्या आहेत त्या ओपन कॅटेगरीमधून भरल्या गेल्या जाणार आहेत. मात्र चौथी फेरी ज्यावेळेस ही सर्वांसाठी ओपन असेल, इथं आरक्षित प्रवर्ग असणार नाही आणि सर्वच विद्यार्थी त्या फेरीसाठी सुद्धा पात्र असणार आहेत. हे एकूण हे अशी प्रक्रिया आहे. आणि थोडं तुलनात्मकदृष्ट्या जर विचार केला तर एक नवीन आहे, कुठलीही गोष्ट जर आपल्याकडं नवीन आल्यानंतर थोडंसं ते समजायला, समजून घेण्याला आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करायला थोडं कठीण वाटतं, पण तो झालेला बदल हा तो सकारात्मक बदल आहे, अतिशय चांगला बदल आहे. आणि झालेल्या बदलानुसार त्याचा फायदा विद्यार्थ्यांना आहे, त्याचा फायदा पालकांना आहे. आणि थोडंसं वेगळ्या अँगलनं जर मी त्या गोष्टीकडे बघितलं तर भविष्यामध्ये हा कॉलेजलासुद्धा फायदा आहे. समजा आपल्या धाराशिव शहरामध्ये काही नामांकित कॉलेज आता उदयाला आलेले आहेत, जे दरवर्षी बरेच विद्यार्थ्यांना मेडिकलला प्रवेश मिळवून देतात. पण पूर्वीच्या पद्धतीनुसार आपल्या धाराशिव परिसरातील किंवा धाराशिव जिल्ह्यातीलच मुलं त्यांच्याकडे यायची, पण आता बदलत्या परिस्थितीनुसार महाराष्ट्रातून मुलं त्यांच्याकडे येणार आहेत आणि त्यांच्याकडे सुद्धा गुणवत्ता सुधारण्याची संधी आहे आणि गुणवत्ताधारक कॉलेज तयार होण्याची संधी आहे. त्यांना आपल्याला स्वतःला महाराष्ट्रामध्ये प्रोजेक्ट करण्याची संधी त्या कॉलेजला असणार आहे. आणि एकूण हे जे विद्यार्थ्यामध्ये स्पर्धा पूर्वीप्रमाणे होती ती आता कॉलेजमध्ये स्पर्धा होईल आणि कॉलेजमध्ये झालेली स्पर्धा निश्चितच एक सकारात्मक स्पर्धा असेल आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी सुद्धा ह्या बदललेल्या पद्धतीचा आपल्याला उपयोग झालेला दिसेल.
यामध्ये आता धाराशिव जिल्ह्याचा विचार करता धाराशिव जिल्ह्यामध्ये किती कॉलेजेस आहेत, त्यांच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी त्यामध्ये किती संख्या असणार आहे?
साधारणतः एकशे सत्तावीस कॉलेजेस आहेत. एक दोन कॉलेजचा विषय होता तोही एक दोन दिवसामध्ये पूर्ण होताना दिसेल आपल्याला. कला शाखेमध्ये बारा हजार एकशे तीस विद्यार्थ्यांना प्रवेश आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये घेता येईल. वाणिज्य शाखेमध्ये तीन हजार सातशे सत्तर विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येईल. विज्ञान शाखेमध्ये साधारणतः पंचवीस ह वीस हजाराच्या जवळपास एकूण विद्यार्थी होतील, पण विज्ञान शाखेमध्ये दहा हजार पाचशे साठ विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येईल. एकूण धाराशिव जिल्ह्याचं जर प्रमाण बघितलं तर पास झालेले विद्यार्थी आणि प्रवेशाची जी संख्या आहे एक दोन हजाराचा डिफरन्स याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. सत्तावीस हजार एकशे साठ जागा होतील पूर्ण ज्या आपल्याकडं आहेत आणि पंचवीस हजाराचे विद्यार्थी पास झालेले तुम्हाला दिसतील. पण एकूण जर बघितलं तर सगळ्यांची प्रवेश क्षमता पूर्ण झालेली पण दिसेल. इतर बोर्डाचे विद्यार्थी आपल्याकडं काही प्रवेशित होऊ शकतील, सी बी एस सीचे विद्यार्थी येऊ शकतील आणि काही इतर मंडळातून काही विद्यार्थी पास होतात, त्यांनाही आपल्याला ह्या सिस्टममध्ये त्यांना प्रवेश घेता येऊ शकतो.
यामध्ये आता काही विद्यार्थ्यांना दहावी झाल्यानंतर उत्तम गुण असतात, पालकांनी कुठेतरी दबाव टाकलेला असतो की तू सायन्सच घे, परंतु विद्यार्थ्याची मानसिकता तशी नसते. विद्यार्थ्याला जर एकदा ॲडमिशन घेताना पहिल्या फेरीमध्ये त्यानं सायन्स टाकलं आणि नंतर त्याचा विचार बदलला की नाही मला सायन्स झेपणार नाही, मला कॉमर्स घ्यावं लागेल, आर्ट घ्या आर्ट घ्यावं लागेल, तर अशा वेळेला विद्यार्थ्यांना तशी संधी असणार आहे का?
निश्चितच पहिल्या फेरीमध्ये त्यांनी ज्यावेळेस प्राधान्यक्रम द्यायचा आहे त्यावेळेस सुरुवातीला शाखा निवडायची आहे आणि समजा कितीही मार्क असतील तर त्या पहिल्यांदा जो कल असतो विद्यार्थ्याचा तो विज्ञानकडं कल असतो, सायन्सकडं कल असतो. त्यानं सायन्स निवडलेला आहे, प्राधान्य क्रम त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या प्राधान्य क क्रमानुसार त्याला एक दहा कॉलेज त्या ठिकाणी निवडायची संधी होती. त्या दहाही कॉलेजमध्ये त्याला प्रवेश भेटलेला नाही आणि दहाही कॉलेजला प्रवेश भेटला नाही तर दुसऱ्या फेरीमध्ये तो शाखा बदल करू शकतो. तो वाणिज्यमध्ये जाऊ शकतो, कला शाखेकडे जाऊ शकतो किंवा पहिल्या फेरीमध्ये एखाद्या विद्यार्थ्यानं वाणिज्य शाखा घेतली होती, त्याला असं वाटलं की नाही मला याच्यापेक्षा बेटर करिअर ह्या शाखेमध्ये असं वाटतंय, तो शाखा बदलून त्याच्यामध्ये जाऊ शकतो. एखाद्या मुलाचा प्रवेश झालेला आहे त्या प्राधान्यक्रमानुसार आणि त्यालाही वाटतंय की मग मला दुसऱ्या फेरीमध्ये मला शाखा बदलून ह्या प्रवेशामध्ये मला राहायचं आहे, तोही मुलगा दुसऱ्या फेरीमध्ये शाखा निवडू शकतो. शाखा निवडत असताना एक मी या क्षेत्रातला अभ्यासक म्हणून किंवा या क्षेत्रातला जाणकार म्हणून मला असं वाटतं की शाखा निवडत असताना विद्यार्थ्याच्या आवडीनुसार शाखा निवडावी. पालकांना काय आवडतं यापेक्षा विद्यार्थ्याची इच्छा कशामध्ये करिअर करायची आहे त्याच्यानुसार त्यानं शाखा निवडावी. आणि शाखा निवडत असताना तो जरी विद्यार्थी दहावी पास झालेला असेल तर अलीकडच्या काळामध्ये त्या विद्यार्थ्याला समजून घेण्यासाठी साधनं खूप आहेत. दहावीनंतर अकरावी मी कला शाखेमध्ये, बारावी कला शाखेमध्ये प्रवेश घेतला आणि कला शाखेमधून मी बारावी झाल्यानंतर काय करता येईल हे त्याला गुगलवरती सर्च करून, यूट्यूबवरती बघून किंवा एखाद्या जाणकार व्यक्तीकडे जाऊन ते समजावून घेता येईल. कॉमर्समध्ये काय करिअरच्या संधी आहेत, विज्ञानमध्ये काय करिअरच्या संधी आहेत, तो समजून घेऊ शकेल आणि त्याच्या आवडीनुसार ही शाखा निवडू शकेल. पालकांनासुद्धा मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की तुम्हाला आवडते म्हणून जबरदस्तीनं आपल्या मुलावरती मुलीवरती ते क्षेत्र थोपवण्यापेक्षा मुलाच्या आवडीनुसार आपण जर त्याला ती शाखा निवडायची संधी दिली आणि त्या पद्धतीनं त्याला करिअर करण्यासाठी आपण मदत केली, सपोर्ट केली सपोर्ट केला त्याला त्या दिशेनं काही साधनं सुविधा उपलब्ध करून दिल्या तर निश्चित तो त्याच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकेल.
सर, आता हे अकरावीच्या प्रवेशाबद्दल झालं. नुकताच दहावीचा निकाल लागलेला आहे.
विद्यार्थ्यांना काही विद्यार्थ्यांना अपेक्षित गुण मिळाले आहेत, काही काहींना अनपेक्षित गुण मिळालेले आहेत. परंतु हा जो टप्पा असतो दहावीचा, हा विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असतो. दहावीच्या निकालाच्या बाबतीत धाराशिवचा मागील काही वर्षापासून एक पॅटर्न राहिलेला आहे. कसा हा धाराशिव पॅटर्न तयार होत आहे?
सर, एक गोष्ट प्रामुख्यानं मला या ठिकाणी नमूद करावी अशी वाटते. महाराष्ट्रभरामध्ये माध्यमिक क्षेत्रामध्ये सगळ्यात चांगलं शिक्षण जर कुठं उपलब्ध होत असेल तर ते धाराशिवमध्ये होतं. बरेच धाराशिवमधून महाराष्ट्रातून पहिली मुलं आलेली आहेत. त्याच्यामध्ये भोसले स्कूलचा आपल्याला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करता येईल, छत्रपती शाळेचा उल्लेख या ठिकाणी करता येईल. गुणवत्ताप्रधान शिक्षण आपल्याकडं खूप चांगल्या पद्धतीने देता येईल. अलीकडच्या काळामध्ये काही इंग्लिश माध्यमाच्या शाळेने सुद्धा शंभर टक्के गुणवत्ता असलेली मुलं म्हणजे शंभर टक्के मार्क मिळालेली मुलं मोठ्या प्रमाणामध्ये दिलेले आहेत. त्यामध्ये ग्रीनलँड आहे, श्री श्री शाळा आहे. अलीकडच्या काळामध्ये आता पोद्दारसुद्धा या ठिकाणी नव्यानं सुरुवात झालेला आहे. आणि हे जे धाराशिवमध्ये माध्यमिक क्षेत्रामध्ये खूप चांगली तयारी झालेली जी मुलं आहेत, हे एक माध्यमिक क्षेत्रामध्ये तर माध्यमिक वर्गापर्यंतचा तर धाराशिव पॅटर्न अतिशय उत्तम आहेच, त्याबद्दल काही म्हणजे शंका घेण्याचं काही कारण नाही. आणि नुसतं धाराशिवच नाही तर धाराशिवच्या परिसरामध्ये आता जे तालुका क्षेत्रामध्ये उमरग्याचंच खास याच्यामध्ये उदाहरण घेता येईल. उमरग्यामध्ये माध्यमिक शिक्षण खूप अतिशय चांगल्या दर्जाचं आपल्याला बघायला मिळेल. कळंबमध्ये ती स्थिती आहे, भूमपरांड्यामध्ये पण बऱ्यापैकी प्रगती होते. आणि तुळजापूर तर आपल्याला लागून असल्यामुळं बरेच मुलं तुळजापूरहून धाराशिवला आपल्याला माध्यमिक शिक्षणासाठी येताना जाताना या ठिकाणी दिसतील. माध्यमिकमध्ये आपला धाराशिवचा खूप चांगला दबदबा आहे, पण अलीकडच्या काळामध्ये हे जर आपण बघितलं तर जे धाराशिवमध्ये ज्याला चांगले गुण प्राप्त झालेले मुलं आहेत, जे क्रीम स्टुडंट्स आहेत, ते पुढं एक फॅशन म्हणून, ट्रेंड म्हणून, आईवडिलांची इच्छा म्हणून हे कुठं तर बाहेरच्या जिल्ह्यामध्ये, शेजारच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला प्रवेशासाठी, क्लासेससाठी जाताना दिसत आहेत. ज्यावेळेस आपण पुन्हा नीटचा जर निकाल बघतो, आपण नीटचा निकाल बघतो, ज्याला खूप चांगले मार्क पडलेले आहेत ते मुलं पुन्हा धाराशिवमधले असतात, पण अन्यत्र कुठंतरी ते बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांनी ते क्लासेस केलेले असतात किंवा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये त्यांनी कॉलेजला जाऊन प्रवेश घेतलेला असतो. जसं मी आत्ता म्हणलं की माध्यमिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं धाराशिवचं काम आहे, तसं ज्युनियरमध्ये म्हणजेच अकरावी बारावीमध्ये सुद्धा आता धाराशिवमधलं खूप चांगलं काम चालू झालेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर चांगले आहे, बरेच क्लासेस अतिशय चांगल्या पद्धतीनं नीटमध्ये मुलांना यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करायला लागलेले आहेत. पुन्हा जसं मी मगा भोसले हायस्कूलचा उल्लेख केला तसं आता भोसले हायस्कूलमध्ये सातत्याने वेगवेगळे प्रयत्न केले जातात, वेगवेगळे प्रयोग केले जातात आणि भोसले हायस्कूलमधूनसुद्धा बरेच विद्यार्थी आता नीट परीक्षेमध्ये पास होताना तुम्हाला दिसत आहेत. धाराशिव शहरामध्ये जर विचार करायचा झाला तर भोसले हायस्कूलसोबतच जे छोटे छोटे ज्युनियर कॉलेजेस आहेत, जसं मी स्वतः ज्या बिलगेट ज्युनियर कॉलेजचा प्राचार्य आहे त्या कॉलेजमध्ये गेल्या वर्षीचा जर तुलनात्मक अभ्यास मी तुमच्यापुढं मांडला तर माझ्याकडं एकोणतीस विद्यार्थी प्रवेशित होते. एक मुलगा त्याच्यामध्ये एम बी बी एसला गेला, दोन मुलं बी डी एसला गेले आणि नऊ मुलं बी एम एसला गेले. म्हणजे साधारणतः एकोणतीस मुलापैकी आपण तेरा मुलांना जर मेडिकल कॉलेजला प्रवेश करून देत असेल तर आपल्या दृष्टीनं हा धाराशिवचा एक वेगळा पॅटर्न आपण ज्युनियरमध्ये सुद्धा या ठिकाणी करतोय. हे झालं कॉलेजच्या बाबतीमध्ये. आपल्या धाराशिवमध्ये क्लासेससुद्धा चांगल्या पद्धतीनं मुलांना सक यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. पंचवीस वर्ष झालं क्लासेस क्षेत्रामध्ये सतत वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत असलेले यशस्वी क्लासेस आहेत. आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये वेगवेगळा विषय घेऊन एक एक स्वतंत्र एक एक विषय घेऊन प्रयत्न करणारे सुद्धा शिक्षकाची खूप चांगली संख्या आहे. एकच विषय घेतात पण आपले एका विषयामध्ये विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं ट्रेन करतात. मग हे एक एक विषय घेऊन शिकवणारे शिक शिक्षक तीन विषयाचं क्लबिंग करतात, तीन विषयाच्या शिक्षकामध्ये कोऑर्डिनेशन करतात आणि आपल्या मुलांना सक्सेस करण्यासाठी प्रयत्न करतात. असे सुद्धा धाराशिवमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं क्लासेस या ठिकाणी होताना दिसत आहेत. जसं मी मगा म्हणलं तर की इथून चांगली मुलं जर धाराशिवमधून स्थलांतरित होताना जर आपण थांबवले, त्यांना जर विश्वास दिला की आम्ही तुमच्यावरती कष्ट घेऊया, आम्ही तुम्हाला पाहिजे त्या सुविधा उपलब्ध करून देऊया, तुमच्या सातत्यानं आम्ही एक्झाम घेऊया आणि तुमच्या मुलाला आम्ही सक्सेस करून दाखवूया, हा कॉलेजकडून विश्वास व्हावा आणि क्लासेसकडून विश्वास व्हावा, असा जर झाला तर निश्चित जे चांगली मुलं आहेत ते स्थलांतरित होण्याचे, डायव्हर्ट होण्याचे, इथून पुढं बाहेर जाण्याचे थांबतील आणि आपल्याला यश या ठिकाणी दिसेल. जसं मी मगा म्हणलं तसं मी काही उदाहरणं देऊन सांगेन. माझा स्वतःचा मुलगा जो इथं दहावी धाराशिवमध्येच पास झाला, बारावी धाराशिवमध्येच पास झाला. आपण धाराशिवमध्येच त्याची चांगल्या पद्धतीने तयारी करून घेतली आणि पहिल्या प्रयत्नामध्ये तो एम बी बी एसला गेला. आता एम बी बी एसच्या शेवटच्या वर्षामध्ये तो शिकतोय. म्हणजे आपण चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला तर मुलं सक्सेस होताना दिसतात. आणि स्पेसिफिकली मी नीटवरती काम करतो, नीटची तयारी करून घेतो मुलांच्या बाबतीमध्ये. मी पालकांना, विद्यार्थ्यांना नेहमी एक सांगत असतो, आपण कुठं प्रवेश घेतलाय म्हणून सक्सेस होतोय हे अजिबात नाही.
आपण एखाद्या कॉलेजला गेल्यानंतरच आपण एम बी बी एसला जातोय हेही अजिबात नाही. आपण एखाद्या क्लासला प्रवेश घेतलाय प्रवेश घेतलाय म्हणूनच आपण एखाद्या चांगल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतोय हेही अजिबात नाही. आपण प्रवेश कुठं घेतला यापेक्षा आपण त्या दृष्टीनं तयारी कशी करतोय, त्या दृष्टीनं अभ्यास कसं करतोय, आपल्या प्रिपरेशनची दिशा कशी आहे, प्रिपरेशनचा मोड कसा आहे, आपण हा सिलेबस समजून घेतला आहे का, ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेणं गरजेचं आहे आणि सातत्यानं परीक्षा देणं गरजेचं आहे, परीक्षेचा सराव करणं गरजेचं आहे. मग तो प्रवेश आपण धाराशिवमध्ये केला आणि योग्य दिशेनं प्रयत्न केला तर आपल्याला धाराशिवमध्ये सुद्धा यश मिळालेलं निश्चित आपल्याला दिसणार आहे.
सर, याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्ट होती. दहावीनंतर नीटच्या तयारीच्या दृष्टीनं मुलं विचार करतात. आपण नीटचं मार्गदर्शक म्हणून बरीच वर्ष झालं काम करतात, परंतु मुलगा लातूर पॅटर्नला शिकणं आणि तो नीटमध्येच त्यानं गुणवत्ता मिळवणं हे एक आपल्या इथे समाजामध्ये फार महत्त्वाचं समजलं जातं आहे. परंतु काही विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ताच अशी असते की त्याला ते सोडून दुसरं काहीतरी करायचं असतं. तो कुठेतरी समाजाच्या दडपणात राहतो. आईवडिलांनी आईवडिलांकडून त्याच्यावरती दडपण टाकलं जातं, परंतु करिअरच्या इतर संधी देखील आहेत हे विद्यार्थ्यांना सांगितलं जात नाही.
तसं मी जसं नीटची तयारी करून घेतो, मी शिक्षक आहे, तसं सामाजिक क्षेत्रामध्ये पण मी सातत्यानं वेगवेगळ्या गोष्टीमध्ये सहभाग नोंदवताना दिसत असतो. एखादा मुलगा डॉक्टरच झाला आहे आणि तो यशस्वी झाला आहे असं काही आपल्याला एका पदवीमुळं त्या विद्यार्थ्याचं मोजमाप आपल्याला करताना दिसणार नाही. म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये गेला आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये गेल्यानंतरच त्याचं करिअर होतं आहे असंही आपल्याला काही म्हणता येणार नाही. बरेच अनेक क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रामध्ये सुद्धा जाऊन आपण आपल्या करिअरच्या उत्तुंग यशापर्यंत आपण पोहोचू शकतो. मी सायन्सच्या नंतर वाणिज्य क्षेत्राकडं खूप आशेनं बघतो आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जर विचार करायला लागलो तर वाणिज्य क्षेत्रामध्ये तीन हजार सातशे सत्तर विद्यार्थ्याची प्रवेश क्षमता आहे फक्त, जे सायन्समध्ये कॉमर्समध्ये दहा हजार बारा हजार आहे. आणि जर मुलंच वाणिज्य क्षेत्रात कमी जात असतील तर तिथे करिअरच्या संधी पण आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तुम्हाला सी पी टी करता येईल, पुढं सी पी टी केल्यानंतर सी ए होता येईल, बँकिंग क्षेत्रामध्ये उत्तम संधी आहेत, पण आपण त्या अँगलनं प्रयत्न करत नाही आणि त्या दिशेनं जातही नाही. धाराशिव शहरामध्ये गेल्या वर्षी सात सी ए पास झालेले मुलं आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला असेल, वेगवेगळ्या ठिकाणी क्लासेस केले असतील. या क्लासेसमध्ये सुद्धा ऑनलाईन ऑप्शन आता आहे. तुम्ही धाराशिव शहरामध्ये राहून सी पी टी कोर्सचा सी ए क्लासेससाठी तुम्ही ऑनलाईन तयारी करून घेऊ शकता. काही धाराशिव शहरातले जे काही ज्युनियर कॉलेज आहेत त्या दिशेनंही प्रयत्न करत आहेत. म्हणजे वाणिज्य क्षेत्रामध्ये सुद्धा खूप संधी आहे. आणि जर एखादा मुलगा सी ए झाला, एखादी मुलगी सी ए झाली तर एम बी बी एसपेक्षा सुद्धा मोठं करिअर त्याच्यामध्ये आहे. पुन्हा उतरत्या क्रमानं आपण कला शाखेकडे गेलो आणि कला शाखेमध्ये सुद्धा स्पर्धा परीक्षामध्ये तुम्हाला जर प्रयत्न करायचा असेल, स्पर्धा परीक्षामध्ये तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर आपण कला शाखेला प्राधान्य दिलं पाहिजे. क्रीडा क्षेत्रामध्ये तुम्हाला काहीतरी नाव लौकिक करायचं आहे, तिथं काही प्रयत्न करायचा आहे तर कला क्षेत्रामध्ये तुम्ही राहून कला शाखेचं तुम्ही प्रवेश घेऊन तिथंही तुम्ही नाव लौकिक मिळवू शकता. अगदी बरेच जर यशस्वी झालेले लोक तुम्ही बघितले असतील तर ते कला शाखेमधून प्रवेशित होऊन स्पर्धा परीक्षामधल्या उत्तुंग यशापर्यंत ते पोचलेले आहेत. याचा अर्थ काय आहे की तुम्ही कला शाखेत प्रवेश घेताय, वाणिज्य शाखेत प्रवेश घेताय किंवा विज्ञान शाखेत प्रवेश घेताय, यापेक्षा तुम्ही त्या शाखेत प्रवेश घेऊन कसं वेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करताय आणि तिथल्या क्षेत्रामध्ये तुम्ही उत्तुंग शिखरावरती राहताय, वेगवेगळ्या संधी तुम्ही स्वतः क्रिएट करून प्राप्त करून घेताय, याच्यावरती तुमचं यश अवलंबून असणार आहे.
शाखा कुठली का असेना, परंतु त्या त्या क्षेत्रामध्ये उच्च पदावर जाऊन त्या त्या क्षेत्रामध्ये यश मिळवणं हे विद्यार्थ्याची प्राथमिकता पाहिजे आणि त्या पद्धतीचं मार्गदर्शन सरांनी केलेलं आहे. दहावीनंतर अकरावीची जी प्रवेश प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांनी गोंधळून न जाता अतिशय साधी सोपी प्रवेश प्रक्रिया आहे, त्याला विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा असंही सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. धाराशिवचा जो शिक्षणाचा जो पॅटर्न तयार होत आहे, जो की आपण ज्या लातूर पॅटर्नचं कौतुक करतो, परंतु आपल्याच धाराशिवमध्ये शिक्षणाचा एक पॅटर्न तयार होतो आणि तो आपल्यालाच कळत नाही, ही म्हणजे खरं आश्चर्याची गोष्ट आहे. मागील काही निकालांमध्ये धाराशिवनं दहावी आणि बारावीच्या निकालात देखील गुणवत्तेची उत्तम परंपरा राखलेली आहे. हे धाराशिवकर म्हणून आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. हा लांडगे सरांनी अतिशय सोप्या भाषेमध्ये अकरावी प्रवेश प्रक्रिया, करिअर आणि नीटच्या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे निश्चितपणे सांगा आणि Arambh Marathi पाहत राहा. धन्यवाद.